Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त कागल येथील गैबी चौकात सामाजिक संघर्ष परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी पक्षाचे राज्य सचिव मंगलराव माळगे होते. आजचा काळ हा अत्यंत आव्हानात्मक असून हाताला काम आणि कामाला योग्य दाम मिळणे आमच्यासाठी महत्त्वाचे आहे, अन्यथा संविधानाच्या आधारावर पुन्हा संघर्ष करावा लागेल, असं प्रतिपादन जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी केले. वाढदिवसानिमित्त जिल्ह्यातील मान्यवरांनी उत्तम कांबळे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राध्यापक डॉक्टर नारायण भोसले, बाळासाहेब वाशेकर, गुणवंत नागटेळे, सातापा हेगडे, बाळासाहेब पाडळीकर, बाबासो कागलकर आदींसह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.